Hello friends, Sarika Designsमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण खूपच सुंदर अशी जी गळापट्टी असते इथं मी तुम्हाला दाखवत आहे, एकदम सुंदर फिनिशिंगद्वारे आणि एकदम परफेक्ट अशी आपण कशी करू शकतो आणि त्याच्या छोट्या छोट्या टिप्स ही मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर तिरक्या पट्ट्या आपण एकदम सोप्या ट्रिकनी कशा काढू शकतो तेही बिना टेप किंवा बिना पट्टीशिवाय, हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर इथं तुम्हाला फिनिशिंग दिसत असेल, आतल्या बाजूनेही कुठेही धागे दोरे वगैरे दिसत नाही आहेत, एकदम सुंदर फिनिशिंग, जसं प्रोफेशनल टेलर शिवतात असं, आणि एकदम तेही मजबूत. तर इथं बघा फि फिनिशिंग तुम्ही पाहत असाल तर अशीच पट्टी गळापट्टी आपण बनवायला आज शिकणार आहोत. तर इथं मी तयार ब्लाऊज घेतलेला आहे. तर ब्लाऊजचं जे फिटिंग आहे ते पण तुम्हाला मी दाखवत आहे. बघा एकदम सुंदर असं फिटिंग आणि याच ब्लाऊजचं आपण गळापट्टी शिकणार आहोत. तर इथं मी काही गळापट्ट्या काढून घेतलेल्या आहेत पहिलाच, पण आता एक सुंदर अशी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे की आपण गळापट्ट्या एकदम ह्या ट्रिकनी एकदम परफेक्ट आणि एकाच मापाच्या काढू शकतो, ते पण तिरक्यामध्ये. तर जे आपलं अस्तरचं कापड आहे ते बघा अशा पद्धतीनं आपण तिरकं फोल्ड करायचं आहे आणि जितक्या जाडीची आपल्याला पट्टी पाहिजे आहे तर तसंच कंटिन्यू पुढं फोल्डिंग करून आपल्याला अशा पद्धतीनं फक्त कटिंग करून घ्यायचं आहे. बघा सुंदर अशा गळापट्ट्या आपल्या पटकन निघतात बिना पट्टीच्या आणि बिना टेपच्या. तर इथं मी तुम्हाला कटिंग पण करून दाखवत आहे बघा, आणि त्या पण जास्त वेळ न घालवता झटकीपट एक दोनच मिनिटात आपल्या सगळ्या गळापट्ट्या काढता येतात बघा आपल्याला, एकाच साईजच्या त्यानंतर एकाच रुंदीच्या. तर गळापट्ट्या आता जोडायची ही मी तुम्हाला ट्रिक दाखवते. एकदम सोप्या पद्धतीनं गळापट्टी आपण जोडू शकतो. एकावर एक गळापट्टी अशी ठेवून फक्त कट द्यायचा आहे, जितका तिरका आपल्याला हवा आहे तेवढा, आणि एकावर एक अशी उलटी क्रॉसमध्ये पट्टी ठेवून फक्त जो जॉईंट आहे तर तिथून शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा एकसारख्या गळापट्ट्या या आपल्या रेडी होतात. तर जी आधी मी तयार केलेली गळापट्टी होती तिला पण मी जॉईंट देऊन घेत आहे. तर सुलट्यावर सुलटी आपल्याला पहिल्यांदा पट्टी ठेवायची आहे आणि मग कट द्यायचा आहे बघा, आणि मग त्यावरती उलटी ठेवून पट्टी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. कटिंग करताना आपल्याला सुलट्यावर सुलटी पट्टी ठेवायची आहे. जर आपल्या पट्टीला डिझाईन वगैरे असेल, गोटची पट्टी असेल तर त्यावेळेस आपल्याला लक्षात ठेवायचं आहे बघा. तर आपली गळापट्टी तर रेडी झालेली आहे. तर आपण आता स्टिच करण्याचे काही माझ्या टिप्स ज्या आहेत तर त्या बघूयात. तर आपले गळ्याचा आकार मी पहिल्यांदाच रेडी केलेला आहे बघा.
कटिंग करून. तर इथं मी आणखी एक टीप तुम्हाला देत आहे की एक एक कस्टमरचे किंवा एकेकांचे ब्लाऊज हे शोल्डरमध्ये गळतातच, काहीही उपाय केले तर ते गळतातच. तर यासाठी एकदम छोटीशी टीप बघा, आपली जी शोल्डरमध्ये आपण जी टीप मारतो, शोल्डर धरताना मार्जिन करतो, तर तिथं एकदम नकळत किंचित एक दोरी इतकं आपल्याला मार्जिन आत तिरक्यामध्ये पकडायचं आहे की जे मी तुम्हाला आता खडून दाखवलेलं आहे. पण या कस्टमरचे असा काही प्रॉब्लेम येत नाही, त्यामुळे मी रेग्युलर जितकी आपली मार्जिन पकडतो शोल्डरला तर तितकीच मार्जिन पकडलेली आहे बघा. जर कोणाचं असं शोल्डर गळतच असेल काहीही केलं तर तर तुम्ही ही टीप वापरू शकता. तर आता आपण सुरुवातीला जी पट्टी आहे तिरकी ती थोडीशी सुरुवातीला दुमडून अशा पद्धतीनं पकडायची आहे की दोन्हीही लेवल या समान आल्या पाहिजेत एकावर एक घडी केल्यानंतर. आणि एकदम एक दोरी किंवा एक दोरीपेक्षा थोडंसं जास्त पाव इंच न घेता पाव इंचापेक्षा कमी इतकं मार्जिन घेऊन आपण फक्त गळ्याच्या आकाराप्रमाणे आपली पट्टी अलगद ठेवत जायची आहे बघा. आणि फक्त टिप मारत जायचं आहे. सगळीकडे आपलं समानांतर राहिलं पाहिजे पट्टीला, याची आपण काळजी घ्यायची. आणि शोल्डरची जी टीप अस असते शोल्डरचा जॉईंट, तिथून दोन इंच पुढे आणि मागे आपल्याला जी आपली पट्टी आहे ती बघा मी ओढून धरत आहे, तर ती ओढून अशी लावत जायची आहे, दीड ते दोन इंच मागे आणि पुढे. आणि इथून पुढं बघा आपण जी रेग्युलर जशी पट्टी लावतो तर तशीच पट्टी लावत आपल्याला कंटिन्यू पुढं जायचं आहे. ही पट्टी लावताना एकदम एवढी काळजी घ्यायची आहे की गळ्याचा जसा आकार असेल तर त्याचप्रमाणे आपल्याला आपली पट्टी फिरवायची आहे बघा. आणि घडी पण एकदम व्यवस्थित धरायची आहे पट्टीची बघा अशा पद्धतीनं. मार्जिन पण व्यवस्थित राहिलं पाहिजे, या दोन तीन गोष्टी आपल्याला व्यवस्थित करायच्या आहेत. शोल्डरचं जे मार्जिनची आतली पट्टी आहे ती मागच्या बाजूला न न चुकता दुमडायची आहे बघा. इथं पण मी शोल्डरच्या मागे आणि पुढे एक दीड इंच अंतरावर पट्टी ओढून धरलेली होती आणि पुढे रेग्युलर होई होती तशीच पट्टी मी लावत गेलेली आहे. शेवटला थोडीशी आपल्याला एक्स्ट्रा सोडायची आहे दुमडसाठी. आता जे धागे दोरे आहेत शोल्डरचे असतील किंवा आपल्या पट्टीचे जोड असतील तर ते आपल्याला कट करून काढायचे आहेत की जे आपण पट्टी दु दुमडल्यानंतर फोल्ड केल्यानंतर बाहेर दिसू नयेत यासाठी.
बघा आता आपली पट्टी पण जॉईंट झाल्यानंतर आपण तिरके कट द्यायचे आहेत, कारण राऊंड शेप आहे बघा गळ्याचा, त्यामुळं. आणि अंतर मी तुम्हाला दाखवत आहे, प्रत्येक प्रति पट्टीच्या ठिकाणी एकसारखं असं आलेलं आहे बघा. मार्जिनमध्ये कुठेही कमी जास्त आपल्याला पकडायचं नाही आहे. हेच अंतर कमी जास्त झालं तर आपल्या गळ्याचा जो आकार आहे तर तो बिघडतो बघा. तर पहिली जी टीप आहे ती खूप महत्त्वाची आहे. एक समान मार्जिन धरून आपल्याला पहिली टीप मारायची आहे. तर त्यानंतर मी छोटे छोटे कट देऊन घेत आहे बघा. जिथे जास्त राऊंड शेप आहे तर तिथे एकदम जवळजवळ आपल्याला कट द्यायचे आहेत. आता कट देऊन झाल्यानंतर आपण बघा कशा पद्धतीनं टीप मारणार आहोत. तर आतली मार्जिन आणि वरची पट्टी यावरती आपल्याला दाब टीप द्यायची आहे बघा. मी तुम्हाला इथं दाखवते. आणि दाब टीप देताना एकदम व्यवस्थित परफेक्ट अशी बघा आतलं मार्जिन आणि आपली पट्टी अशा पद्धतीनं आपण धरून त्यावरती टीप द्यायची आहे. वरचं अस्तरचं कापड आतल्या बाजूला जितकं जाईल तितकं आपल्याला मार्जिनची टीप द्यायची आहे. आता दाब टीप देऊन झाल्यानंतर मी तुम्हाला इथं डायरेक्ट फोल्डिंगची टीप मारायला दाखवत आहे बघा. आपण फोल्डिंग करताना इथं एक चूक करतो की अशा पद्धतीनं पट्टी आपण टोकाला टोक जुळवतो, पण याप्रमाणे जर जुळवलं आपण टोक तर आपली पुढे पट्टी कमी पडत जाते आणि त्यामुळे गळा ओढल्यासारखा होतो बघा, जिथं गोलाकार भाग आहे तिथं. तर अशा पद्धतीनं पहिल्यांदा गोलाकार भागाच्या तिथं दुमड घालून पुढचा भाग तिरका झाला तरीही चालेल, अशा पद्धतीनं धरून टीप मारायची आहे बघा. जिथं गोलाकार भाग आहे तिथं व्यवस्थित तिरक्यामध्ये टीप घेऊन बोटाने सरळ करत करत आपल्याला टीप मारायची आहे. जे अस्तरचं कापड आहे ते पूर्णपणे आत घालवायचं आहे, म्हणजेच अस्तरचं कापड बाहेर दिसता कामा नये आणि आपलं जे बाहेरचं मेन फॅब्रिक आहे ते आत पण जाता कामा नये. अशा पद्धतीनं आपल्याला ही वरची टीप मारायची आहे बघा. आणि अंतर पण समान आपल्याला ठेवायचं आहे टीप मारत असताना, कमी जास्त आत बाहेर अशी टीप घ्यायची नाही आहे, समान अंतरावरती आपल्याला टीप मारायची आहे बघा. हाताने प्रत्येक वेळेस असं सरळ करत करत कापड सपाट करत करत आपल्याला टीप मारायची आहे बघा. प्रत्येक गळ्याचा आकार जिथं राऊंड आहे तर तिथं व्यवस्थित हाताने बघा अशा पद्धतीनं बोटाने सरळ करत करत आपल्याला टीप मारायची आहे.
अशा पद्धतीनं जर तुम्ही गळापट्टी लावलीत तर एकदम ती परफेक्ट होईल. आपला गळ्याचा पण जो आकार आहे तो बिघडणार नाही. कापड अजिबात सैल सोडायचं नाही आहे बघा, वरचं कापड असू दे किंवा आतलं अस्तरचं असू दे, एकदम परफेक्ट जितकं ओढून तुम्ही लावाल ही टीप तितकं तुमचं गळ्याचं फिनिशिंग छान येईल बघा. पहिल्या दोन टिपा मारताना किंवा पहिली टीप मारताना आपल्याला जास्त ओढून लावायचं नाही आहे, पण ही जी फायनल टीप आहे तर कापड छान पैस करत करत सफाई करत करत आपल्याला टीप मारायची आहे बघा. तर इथं तुम्हाला फिनिशिंग मी दाखवत आहे किती सुंदर पद्धतीनं आपला जी गळापट्टी आहे ती झालेली आहे. तर गोटच्या ऐवजी अलीकडे अशाच गळ्यापट्ट्याची फॅशन आलेली आहे बघा. सुंदर अशी गळापट्टी होते, फिनिशिंग छान होते. आणि त्यानंतर जर ब्रॉड नेक असेल, डीप नेक, तर अशी गळापट्टी लावल्यावर छान सुंदर असा पसरट गळा होतो आणि फिनिशिंगही छान येते बघा ब्लाऊजला. तर एकसारखी गळापट्टी आणि गळा पण तुम्हाला दिसत असेल. सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे, कुठेही कमी जास्त नाही किंवा दुमड पडलेली नाही, चून पडलेली नाही. आतल्या बाजूनेही मी तुम्हाला दाखवत आहे सुंदर अशी गळापट्टी, तीही एकदम पाच मिनिट. तर गळापट्टीचं फिनिशिंग तुम्ही पाहू शकता. तर गोटऐवजी आजकाल अशाच गळापट्ट्या ह्या जास्त डिमांड होत आहे बघा. आणि पटकन पण ही गोटपेक्षाही पटकन गळापट्टी ही रेडी होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. ज्या गळापट्ट्याच्या ज्या तिरक्या पट्ट्या असतात तर ते काढण्याची ट्रिक ही तुम्हाला मी आज सांगितलेली आहे. ती ट्रिक ही तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू एका नवीन ट्रिकसोबत आणि एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.